नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी वैशाली आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये आज आपलं स्वागत करते. तर फ्रेंड्स, आज आहे एक जानेवारी. तुम्हाला माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला सुख समाधानाचे, भरभराटीचे, आनंदाचे जावो हीच माझी श्रीमंत बाप्पाच्या चरणी प्रार्थना आहे. तर friends, market and much more चॅनलच्या थ्रू तर तुम्ही मला रोज भेटत असता, मी तुम्हाला रोज भेटत असते. मात्र आजपासून मी व्लॉगिंग सुरू केलेली आहे. म्हटलं एक जानेवारीपासून आपण व्लॉगिंगला सुरुवात करूया. बऱ्याच market n much more चॅनलच्या कमेंट चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट असायच्या की ताई तुम्ही एवढे व्हिडिओज दाखवता, एवढे मार्केट फिरता, मग तुम्ही कुठून खरेदी करता, साड्या खरेदी करता, ड्रेस कुठून खरेदी करता किंवा बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्ही कुठून खरेदी करता. हे अशा कमेंट्स मला बऱ्याच विचारल्या जातात. प्रत्येक कमेंटला मला तिथं उत्तर देणं पॉसिबल नसतं आणि market n much more चॅनलवर आपण अशा प्रकारचे व्हिडिओज नाही बनवू शकत, ब्लॉग नाही बनवू शकत. म्हणून म्हटलं की आपलं हे जे बिझनेस अँड मच मोर हे चॅनल आहे ते कन्व्हर्ट करून मी vaishali patil vlogs हे चॅनल त्याला नाव दिलेलं आहे. आणि या चॅनलवर म्हटलं की आता एक जानेवारीपासून आपण vlog टाकायला सुरुवात करूया. आणि आजचा आपला हा पहिला vlog आहे आणि आज मी जाणार आहे पुण्यात रविवार पेठेमध्ये. आज दोन व्हिडिओ आपले शेड्युल्ड आहेत. होलसेल साडी शॉपचा व्हिडिओ असणार आहे आणि एक मकर संक्रांतीच्या वाणाच्या रिलेटेड व्हिडिओ असणार आहे. तर मी आज कुठे जाणार आहे, कुठल्या शॉपचे आज मी व्हिडिओ शूट करणार आहे हे पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेनच. चला तर मग आपण पुढे रविवार पेठेत भेटूया. म्हणजे आज एक जानेवारी आहे आणि मी आधी श्रीमंत दगडूशेठ गणपती बाप्पाचं दर्शन घेणार आहे. दर्शन घेऊन मग मी रविवार पेठेत व्हिडिओसाठी जाणार आहे. तर नवीन वर्षाची सुरुवात मी बाप्पाच्या दर्शनाने करणार आहे. श्रीमंत दगडूशेठ गणपती बाप्पावर माझी खूप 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 श्रद्धा आहे, म्हणून मी नवीन वर्षाची सुरुवात ही दगडूशेठ गणपती बाप्पाच्या दर्शनाने करणार आहे. तर चला दगडूशेठ गणपती बाप्पाचे दर्शन घेऊया आणि पुढे रविवार पेठेमध्ये भेटूया. चला.
तर मी पोहोचलेली आहे श्रीमंत दगडूशेठ गणपती बाप्पाच्या मंदिराजवळ आणि तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकताय भाविकांची दर्शनासाठी प्रचंड गर्दी झालेली आहे. मी बाहेरूनच दर्शन घेणार आहे कारण आत जाणं पॉसिबल नाही आहे. तर मी बाहेरून दर्शन या ठिकाणी घेतलेलं आहे आणि आता इथून पुढे मी जाणार आहे रविवार पेठेमध्ये. तिथे आपले दोन व्हिडिओ शूट आहेत, ते कोणते कोणते आहेत पुढे ब्लॉगमध्ये आपल्याला पाहायचंच आहे. चला जाऊया.
तर फ्रेंड्स, मी आता आलेली आहे आणि आज मी रविवार पेठेतील द्वारकादास श्यामकुमार होलसेल साडी शॉपमध्ये आलेली आहे आणि नवीन वर्षामध्ये आणि खूप मोठा असा साड्यांचा कार्निवल फेस्टिवल ठेवलेला आहे. तो आज त्याचा व्हिडिओ करण्यासाठी मी इथे आलेली आहे. खूप सुंदर साड्या तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहेत. ह्या साड्यांचा व्हिडिओ जर तुम्हाला डिटेलमध्ये पाहायचा असेल, काय ऑफर आहे हे जर तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायचं असेल तर तुम्ही नक्कीच आपल्या market n much more या चॅनलला व्हिजिट करा. तिथे संपूर्ण व्हिडिओ येणार आहे. पाच जानेवारी ते तीस जानेवारी असा हा फेस्टिवल असणार आहे. खूप सुंदर जबरदस्त साड्या असणार आहेत. अशा साड्या आणि अशा व्हरायटी एवढ्या स्वस्त रेटमध्ये तुम्हाला पुण्यात कुठेच मिळणार नाहीत, अशा प्रकारच्या साड्या असणार आहेत. तर मी तर व्हिडिओ करणार आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये तर बघता येणारच आहेत साड्या. शक्य असेल तर मी या ब्लॉगमध्ये सुद्धा तुम्हाला साड्या दाखवणार आहे. चला.
लग्न सराईमध्ये आता चंद्रकोर नंतर काहीतरी नवीन पॅटर्न, काहीतरी ट्रेंडिंग पॅटर्न जे सगळ्यात सुपर आहे ते आहे नथ नथ पैठणी. हा तुम्ही माझ्या समोर बघू शकता नथ पैठणीमध्ये ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या टाईपचे नथ येणार आणि नथचे बुटे वेगवेगळे येणार, पदर एकदम पैठणी पदर येणार, पैठणी बॉर्डर येणार.
अच्छा. हम्म हम्म हम्म. अच्छा, नथच्या बुट्ट्या आहेत. हम्म हम्म हम्म. अच्छा.
या फेस्टिवल मध्ये हे फक्त मी तुम्हाला आठशे नव्वद मध्ये अवेलेबल करून देणार आहे.
हम्म हम्म. फक्त आठशे नव्वद.
आठशे जे दुकानदारचे खरेदी असतात त्या भावात मी माझ्या ग्राहकांना माल देणार आहे.
हम्म हम्म.
आणि तुम्ही ह्याची कलर मॅचिंग बघू शकता, एकदम सुंदर कलर मॅचिंग आहे.
वाव, इथे बघू शकताय. हम्म हम्म.
हे बघा मी कलर दाखवतो.
हम्म एकदम ठसकेबाज कलेक्शन दिसतंय तुमचं.
हम्म ह्याचे कलर्स पण बघा, सगळे सुंदर कलर्स, आपले स्वतःचे मिल असतात, सगळे ट्रेंडिंग कलर्स आहे.
खूप सुंदर. हम्म हम्म. हो, हा कलर हा कलर फार सुंदर दिसतो, एकदम मस्त.
हा ज्यां हा हा जो पॅटर्न हे बघा पटोला सिल्क मध्ये एकदम डिझायनर कलेक्शन, प्युअर जे पटोला जे असते वीस हजार पंचवीस हजार साड्या, ते सेम आम्ही एकदम चांगल्या कापडामध्ये बजेटमध्ये खूप सुंदर पॅटर्न आला तुमच्या समोर.
वाव. हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
हे तुम्ही माझ्यासमोर बघू शकता, हे जे बजेट आहे हे सगळे तुम्ही बघ दहा ते पंधरा हजारचे पटोला सिल्क येतात प्युअर मध्ये.
ओके.
हा ते सगळे डिझाईन आम्ही आमच्या मिलमध्ये एक चांगल्या कापडामध्ये रेट वाईज मध्ये करून घेतलेले. हे तुम्ही सगळं तुमच्या समोर बघू शकता कलर मॅचिंग.
खूप सुंदर साडीचा पॅटर्न आहे आणि अगदी लो प्राइस मध्ये आपल्याला पटोला सिल्क साडी पाहायला मिळणार आहे. इथे बघू शकता रिच पल्लू दिलेला आहे, वन साइड असे ब्रॉड कार्ड दिलेले आहेत, वन साइड स्मॉल कार्ड आणि कलर कॉम्बिनेशन फार सुंदर दिलेला आहे. इथे बघू शकताय.
हे सगळे जे प्युअर कलर असतात पटोलाचे, हे सगळे प्युअर कलर्स आहे, एकदम सुंदर ऑफर मध्ये आहे.
हम्म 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 हम्म.
हे साड्या भारीच आहे, आपण एकदम कमी रेट मध्ये हे साड्या सेट करून घेतले आहे. पाच हजार नग आहे आपल्याकडे, तीस जानेवारी पर्यंत अवेलेबल आहे.
ओके.
तर लवकरात लवकर या, पटोला सॉफ्ट सिल्कचा लाभ घ्या.
हम्म.
अरे
हो, आता संक्रांतसाठी घेऊ शकतो, लग्न सराई आहे, लग्न सराईसाठी घेऊ शकतो, वेडिंग अॅनिव्हर्सरी आहे, कुठलं वास्तुशांती आहे, तर अशा प्रकारच्या साड्या तुम्ही घेऊ शकता.
सांगतो, येस येस. हा
छान.
ते टिश्यूवर हा चार हजारची साडी फक्त तुम्हाला द्वारकादास श्यामकुमार सेल महोत्सव मध्ये एकवीसशे पन्नास रुपयाला पडेल, एकवीसशे पन्नास रुपयाला.
हम्म हम्म. वाव, एकवीसशे पण. खूप सुंदर कलर आहे याचा आणि फिरता साडीचा कलर आहे.
हो
एकदम अशी ब्रायडलची टिश्यू सिल्क साडी जशी दिसते हेवी तीस चाळीस हजाराची, तशी ही साडी आहे. बघू शकताय, अतिशय सुंदर असा हा पॅटर्न आहे साडीचा.
एकदम लाईट वेट आहे, चापून चुपून बसणारी आहे.
हम्म हम्म.
आणि कलर्स तुम्ही बघू शकता, कलर्स पण एकदम क्लास कलर्स आहे याचे.
वाव, मस्त.
हा सगळे कलर्स एकदम हटके आहे.
हम्म हम्म हम्म.
आणि असे कलर जे आपल्याकडे टिश्यू मध्ये नाही झालेले तसे कलर्स आहे.
हम्म हम्म. खरंच फार सुंदर साडीचा पॅटर्न आहे. लाईट वेट आहे साडी आणि याच्यावर असं सोरसगी डायमंडचं वर्क केलेलं आहे. इथे पण वर्क आहे सोरसगी डायमंडचं. अतिशय सुंदर सॉफ्ट लाईट वेट साडीचा हा पॅटर्न आहे. जर घरी कुठला कार्यक्रम असेल, लग्न असेल, लग्न कार्य असेल घरामध्ये, तर तुम्ही ह्या साडीचा पॅटर्न नक्की घेऊ शकता, कारण तीस चाळीस हजाराची साडी वाटते.
ते साडी तीस हजार साडी शंभर टक्के साडी वाटतात.
हम्म
आणि आपलं बस एकदम आपल्याला हेच म्हणणं आहे की आपल्याला फक्त एक सुंदर कापड घ्यायचं आहे कमी बजेटमध्ये, कस्टमरला हे साड्या बसवून द्यायचं आहे.
हॅपी कस्टमर असले पाहिजे द्वारकादासचे.
बस कस्टमर हॅपी असला पाहिजे. आणि जे आमचे ताई घालणार ना पुढचं म्हणणं पाहिजे पंधरा हजारची वीस हजार साडी घालून आले बस.
नक्कीच.
जसं आपले बाकी पॅटर्न झाले, आज मी तुम्हाला दाखवते कोरा सिल्क, कोरा सिल्क विथ पैठणी पल्लू.
हम्म हम्म
हे साडी तुम्ही माझ्या माझ्यासमोर कोरा सिल्क साडी आहे, एकदम लाईट वेट साडी आहे.
वाव. हम्म हम्म
कलर मॅचिंग बघा, साडीचा पदर बघा, तीस चाळीस हजारचा जो पदर येतोय तो पदर आपण ह्याच्यावर घेतलेला आहे.
खूपच सुंदर, खूपच सुंदर. हम्म हम्म हम्म
हा कलर मॅचिंग पण एकदम सुंदर आहे ह्याचे.
हो, आणि काठ बघू शकताय, खूप सुंदर याच्यावर सोरस्की डायमंडचं वर्क आहे, कट बॉर्डर दिलेली आहे. अतिशय सुंदर असा हा साडीचा पॅटर्न आहे. अशा जर सुंदर सुंदर साड्या तुम्हाला खरेदी करायचे तर नक्कीच भेट द्यायचे द्वारकादास श्यामकुमार, रविवार पेठ शाखेमध्ये. आणि याच्यामध्ये कलर्स
कलर्स बघा तुम्ही, रेट बघा, इथे लेबल आहे साडीचा.
हम्म हम्म
चार हजारची साडी फक्त तुम्हाला चोवीसशे पन्नास मध्ये कोरा सिल्क मी अवेलेबल करून देणार आहे. या सेल महोत्सव मध्ये पाच तारीख पासून तीस तारीख पर्यंत अवेलेबल राहणार आहे.
हम्म हम्म वाव
तर लवकरात लवकर या ताई, हे सगळे सुंदर साडी तुमच्यासाठी आहे, तर तुम्ही घेऊन जावा.
वाव कलेक्शन आहे, सुंदर कलेक्शन आहे. कोरा सिल्क साडी चार हजाराची आपल्याला एकवीसशे रुपयाला मिळणार आहे, सॉरी चोवीसशे पन्नास रुपयाला मिळणार आहे.
चोवीसशे पन्नास ला प्युअर कोरा, प्युअर कोरा सिल्क साडी बाराशे रुपयाची आहे. ही फक्त आपला सेल महोत्सव मध्ये तुम्हाला फक्त फक्त सातशे नव्वद मध्ये अवेलेबल होणार आहे. आणि तुम्ही पॅटर्न बघू शकता, एकदम चापून चुपून बसणारी साडी आहे, डबल टोन मध्ये आहे.
खूप सुंदर. हम्म हम्म डबल टोन मध्ये आहे, खूप सुंदर.
आणि
आणि याची जरी पण थोडीशी वेगळी दिसते नेहमीपेक्षा.
येस
रोज गोल्ड जरीचा पॅटर्न आहे हा आणि खूप सुंदर त्याला ज्या कसली डिझाईन म्हणतात, लहेरिया डिझाईन, लहेरिया डिझाईन फार सुंदर.
लेहेरिया डिझाईन
आणि याच्यामध्ये कलर्स तुम्ही इथे बघू शकता, फार सुंदर सुंदर कलर्स दिलेले आहेत.
साडी, कलर मॅचिंग तुम्ही बघा, प्युअर हँडलूमचे जे कलर्स येतात ते कलर्स येणार आहे ह्याच्यामध्ये.
हम्म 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 वाव.
आणि डबल बुट्टा प्युअर सिल्क, तुम्ही जसं हातात बघा माझ्या साडी घेतली, हे बघा साडी फोल्ड केली आहे, एकदम सॉफ्ट कापड आहे.
हम्म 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 जशी पाहिजे तशी चापून चोपून बसते.
कापड तर एवढं सुंदर आहे. ह्या ह्या हा कापड हँडलूम कापड आहे, बँगलोरचा हँडलूम कापड आहे. हे ऑफर मध्ये आपला जो महोत्सव आहे, काहीतरी धमाकेदार ऑफर आहे, फक्त तुम्हाला मी तेराशे पन्नास मध्ये अवेलेबल करून देणार आहे. तर विदाउट लेस मध्ये प्युअर जॉर्जेट विथ सिक्वेन्स, याच्यामध्ये तुम्ही कलर्स बघा, खूप छान कलर्स आहे.
हम्म हम्म
हे फक्त तुम्हाला या महोत्सव मध्ये तेराशे रुपये जोडीमध्ये ऑफ अवेलेबल आहे.
ओके.
तेराशे रुपये साडी. का रामा कलर बघा किती छान बसलाय.
हम्म
हे फक्त कलर मॅचिंग प्युअर जॉर्जेटचा कापड असतो त्याच्यामध्ये बसू शकता. बाकी मध्ये बसणं असं एवढं घट्ट कलर फक्त काठपदर मध्ये पॉसिबल आहे.
ओके.
हा जॉर्जेट मध्ये हा असा कापड असतो ना, कलर मॅचिंग एकदम सुंदर बसतात, एकदम सॉफ्ट लाईट वेट आहे, रोज वापरण्याला मस्त आहे,
हम्म सॉफ्ट लाईट वेट, कसंही कसंही धुवा कसंही वापरा, काय प्रॉब्लेम येत नाही.
काय प्रॉब्लेम नाही. विथ सिक्वेन्स आहे.
फ्रेंड्स, द्वारकादास श्यामकुमारच्या साड्यांच्या कार्निवल फेस्टिवलमधलं साड्यांचं कलेक्शन अफलातून आहे. इथले प्रत्येक साडी एकदम सुंदर आहे आणि कमीत कमी रेटमध्ये आपल्याला या ठिकाणी खरेदी करता येणार आहे. मात्र मी एकही साडी खरेदी केलेली नाही, कारण माझ्याकडे ऑलरेडी पुष्कळ साड्या आहेत आणि त्यामुळे मी काही संक्रांतीसाठी साडी घेतलेली नाही, कारण दिवाळीतच मी चार पाच साड्या घेतल्या होत्या. त्यापैकीच मी एक मरून कलरची साडी यावर्षीच्या संक्रांतीला घालणार आहे.
तर फ्रेंड्स, माझे द्वारकादास श्यामकुमार मधले दोन्ही व्हिडिओ शूट झालेले आहेत आणि आता मी कासट चौकामध्ये आहे आणि इथून पुढे मी जाणार आहे बटवा, बॅग, पाऊच या शॉपमध्ये. हे शॉप देखील होलसेल शॉप आहे आणि त्यासाठी आपल्याला यायचे कासट चौकात. कासट चौकातून आपल्याला राईट साईडला वळायचे आणि राईट साईडला इथे आल्याच्या नंतर आपल्याला लगेच डाव्या साईडला पारसमणी हे दुकान बघायला मिळेल. त्या दुकानचा आज आपण व्हिडिओ करणार आहोत. यांच्याकडे देखील आपल्याला खूप सुंदर संक्रांत निमित्त वाणाच्या वस्तू आहेत, पाऊच, बॅग, पर्स हे आपल्याला या ठिकाणी मिळणार आहेत. सो हे आहे पारसमणी हे शॉप आणि या ठिकाणी तुम्ही इथे बघू शकताय संक्रांत निमित्त यांच्याकडे वाणाच्या भरपूर वस्तू आलेल्या. याचा डिटेल व्हिडिओ याचा डिटेल व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचा असेल तर आपल्या market n much more चॅनलवर नक्की तुम्ही हा व्हिडिओ चेक करा. तुम्हाला तिथे याबद्दलचा डिटेल व्हिडिओ बघायला मिळेल. प्रत्येक वस्तू तुम्हाला तिथे बारकाईने बघता येईल, त्याचा रेट वगैरे तुम्हाला तिथे नक्की माहिती होतील. आणि खरेदी करायचं असेल तर नक्की व्हिजिट करा, कारण मी सुद्धा आज इथूनच खरेदी करणार आहे.